परभणी शहराचे एकमेव हॉस्पिटल एम्स मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलला भेट द्या. आमचा पत्ता अपना कॉर्नर. निरोगी सुदृढ जीवन हे जीवनाचे सार. जन आरोग्य योजनेने होईल ते साकार. परभणी शहरामध्ये पहिल्यांदाच 1356 आजारांवर मोफत वैद्यकीय उपचार. आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत प्रत्येक कुटुंबाला 5 लाख रुपयांचे विमा संरक्षण आणि मूत्रपिंड प्रत्यारोपणासाठी 4.5 लाख रुपयांचे विमा संरक्षण. आता वेळ वाया न घालवता लवकरात लवकर परभणी शहराचे एकमेव हॉस्पिटल एम्स मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलला भेट द्या. आमचा पत्ता अपना कॉर्नर, परभणी. संपर्कासाठी मोबाईल नंबर 9067932903 किंवा 7776835686. नमस्कार, मी अयारा. आपण पाहता 24x7 Maza Maharashtra news, Parbhani. युवा नेते शाहिद भैया सिद्दीकी यांना राष्ट्रीय रत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. सामाजिक, सांस्कृतिक क्षेत्रात अनेक वर्षापासून कार्यरत असलेली जनसहयोग सेवाभावी संस्थेच्या वतीने जिंतूरचे प्रसिद्ध समाजसेवक व राष्ट्रवादी युवक काँग्रेस सोशल मीडियाचे परभणी जिल्हाध्यक्ष शाहिद भैया सिद्दीकी यांना राष्ट्रीय रत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. परभणी येथे कन्याशाळा समोर विसावा कॅफे सभागृहात आयोजित पुरस्कार वितरण समारोहाला विभिन्न क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांना राष्ट्रीय रत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. युवा नेते शाहिद भैया सिद्दीकी हे सामाजिक क्षेत्रात कौतुकास्पद आहेत. अगदी लहान वयातच ते सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात अनेक सामाजिक उपक्रम राबवत आहेत. त्यांच्या या प्रशंसनीय कार्याची दखल घेत त्यांना प्रतिष्ठित अभिमंत्री सन्मान देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी शाहिद भैया सिद्दीकी यांच्यासोबत फेरोज सिद्दीकी, मोहम्मद मुजाहिद, सय्यद अल्ताफ, शेख इब्राहिम, समीर अहमद, जुनेद भैया, अशफाक खान, फरहान सिद्दीकी, अरबाज कुपटेकर, फरदीन लाला, रिजवान जागीरदार आदी उपस्थित होते.
जबानें काट दी गई नफरत के इन खंजरों ने, इन कानों में मीठे अल्फाज अब कौन बोलेगा? अपने बच्चों को पढ़ा रहे हो आप अंग्रेजी, मुझे बताओ मुस्तकबिल में उर्दू कौन बोलेगा? मुस्तकबिल में उर्दू कौन बोलेगा? आज जो गुणवंत विद्यार्थी सत्कार समारंभ महमूद सर और उनके टीम की तरफ से रखा गया है, मैं मुबारकबाद दूंगा आप सभी स्टूडेंट को, जो आपने नुमाया कामयाबी हासिल करके इस मकाम को अपने नाम किया. सबसे खास बात मैं ये बताना चाह रहा हूँ कि आप बस पबजी, फ्री फायर और इंस्टा रील वगैरह चीजों से दूर रहिए. इंशाअल्लाह कामयाबी जरूर आपको मिलेगी. और जो भी गवर्नमेंट योजना है, जो भी दिगर आपको स्टूडेंट को मसला है, बेशक हम आपके साथ हैं. आप कभी भी हमसे राब्ता कायम कीजिए. इंशाअल्लाह हम कभी भी आपके साथ आने के लिए जन सेवाभावी संस्था के महमूद सर और दिगर जितने भी पदाधिकारी हैं, मैं सभी का शुक्रगुजार हूँ, जिन्होंने मेरे वर्क देखकर, मेरे सोशल एक्टिविटी देखकर मुझे राष्ट्रीय रत्न अवार्ड से नवाजा है। मैं अल्लाह का शुक्रगुजार हूँ जो अल्लाह ने मुझे इस काम के लायक समझा। शुक्रिया, अल्लाह।
शाहेद भैय्या सिद्दीकी जो एक मशहूर मारूफ शख्सियत है, उनको शहर की नहीं, परभणी ज़िले की लोगों में और नौजवानों में इनका बहुत क्रेज़ है। अच्छे से अच्छे से अपने एरिया में गोर गरीबों के लिए काम करते हैं। राष्ट्रवादी से जुड़ने के लिए जुड़े हुए हैं, जिससे वो आम आवाम तक अपनी बात पहुंचाते हैं। यंग जनरेशन में अपने अच्छे ताल्लुकात रहने की वजह से और अच्छे काम की वजह से इन्हें पुरस्कार दिया गया है। मैं इस बात पे इन्हें मुबारकबाद देता हूँ, इन्हें राष्ट्रीय पुरस्कार देने के लिए हम इनकी मुलाकात के लिए आए हैं।
सबसे पहले शाहिद सिद्दीकी साहब जो राष्ट्रवादी कांग्रेस के जिला अध्यक्ष हैं, उनको मैं बहुत बहुत मुबारकबाद देती हूँ। सर का काम बहुत अच्छा है, काम करने के लिए करना और ये पूरे इंडिया के लिए, भारत के इंस्पायरिंग मैन है और कुछ सीखने मिलता है सबसे हर बार। और मैं दुआ करती हूँ सर को कि यहाँ से लेके, शुरुआत से लेके सर को भारत सरकार सबके मेरी दुआ है।
पुणे येथे महात्मा गांधी यांच्या पुतळ्याची विटंबना करणाऱ्या सूरज शुक्लावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून या घटनेची सीबीआय चौकशी करावी, परभणी काँग्रेसची मागणी. पुणे येथे रविवारी रात्री रेल्वे स्थानकाबाहेर सूरज शुक्ला तरुणाने महात्मा गांधीच्या पुतळ्याची विटंबना केली. ही बाब अत्यंत निंदनीय असून या व्यक्तीवर तात्काळ देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा व या घटनेची सीबीआय चौकशी करावी, असे निवेदन परभणी जिल्हा काँग्रेसकडून प्रवक्ते सुहास पंडित यांनी परभणी जिल्हाधिकारी श्री रघुनाथजी गावडे यांना दिले. या निवेदनामध्ये सांगितले आहे की मागील काही दिवसापासून महाराष्ट्रामध्ये कायदा व सुव्यवस्था राहिली नाही. परभणी व पनवेल येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची विटंबना असो की छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर अपशब्द बोलून गरळ ओकणारे काही प्रवृत्ती वाढल्या आहेत. त्यांच्यावर पोलिसांचा किंवा सरकारचा कोणताही धाक राहिला नाही. त्यामुळे अशा घटना वारंवार घडत आहेत. आमचा प्रश्न आहे की विटंबना करणारा नेहमी माथेफिरू का असतो, पागलच का निघतो व त्यांना तात्काळ माथेफिरू पागल हे सर्टिफिकेट 24 तासाच्या आत कोण देत आहे याची सखोल चौकशी झाली पाहिजे. पुणे येथील घटनेमध्ये आरोपी सूरज शुक्ला यांनी भगवी वेशभूषा परिधान करून महात्मा गांधी यांच्या पुतळ्याच्या पायथ्याशी चढून शस्त्राचा वापर करून त्यांचा शिर कापण्याचा प्रयत्न केला. गांधीजी हे देशाचे राष्ट्रपिता व प्रेरणास्थान आहेत आणि त्यांच्या पुतळ्याची विटंबना म्हणजे देशाचा अपमान आहे. या सर्व घटनांचा परभणी काँग्रेस कमिटी निषेध करते व या आरोपीवर तात्काळ देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून यामागे कोणाचा हात आहे व कोणाचे षडयंत्र आहे या बाबींची सीबीआय कडून सखोल चौकशी व्हावी असे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. निवेदन देताना प्रवक्ते सुहास पंडित, दिगंबर खरवडे सेवादल अध्यक्ष शजी अहमद खान, वैजनाथ देवकते, राजेश रेंगे, सुभाषजी पांचाळ आदी बहुसंख्य पदाधिकारी उपस्थित होते. मदिना नगरात 10 मोहरमच्या पवित्र दिनानिमित्त शरबत वाटप कार्यक्रम. दिनांक 6 जुलै रोजी सायंकाळी मदिना नगरात मुकर्रम आलम मित्र मंडळाच्या वतीने 10 मोहरम पवित्र दिनानिमित्त रोजी शरबत वाटप करण्यात आले, ज्याला सबील असे म्हणतात. हजरत इमाम हुसेन यांच्या हुतात्म्याचे स्मरण करण्यासाठी आयोजित केलेली एक धार्मिक परंपरा आहे. या दिवशी मुस्लिम बहुल क्षेत्रातील लोकांना, विशेषतः लहान मुलांना शरबत वाटप करतात आणि ते एक धर्माक पुण्याचं काम मानले जाते. हा कार्यक्रम बंधुता आणि एकात्मतेचा संदेश देतो आणि अनेकदा हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक बनले आहेत. काही मुस्लिम बांधव 9 आणि काही 10व्या मोहरम रोजी 2 दिवस उपवास ठेवतात, तर अनेक भागात शरबत वाटप करतात. यावेळी अनेक मुस्लिम बांधवांची उपस्थिती होती. श्रीराम मंदिरात हरिभक्त पारायण मारुती महाराज दस्तापूरकर यांच्या 25व्या पुण्यतिथीनिमित्त अभिवादन. परभणी जिल्ह्यातील सेलू शहरात दिनांक 7 जुलै सोमवार रोजी मराठवाडा भूषण हरिभक्त पारायण मारुती महाराज दस्तापूरकर यांच्या 25व्या पुण्यतिथीनिमित्त व रोप महोत्सवानिमित्त समतानगर भागातील श्रीराम मंदिरात दस्तापूरकर महाराज यांच्या प्रतिमेस गिरी महाराज व सामाजिक कार्यकर्ते सुनील गायकवाड यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी हरिभक्त पारायण आबाबुवा गिरी यांनी मारुती महाराज दस्तापूरकर यांच्या जीवनचरित्रावर प्रकाश टाकत अभिवादन केले व तसेच गोविंद आबूज, बालाजी आबूज यांनी वदादशी निमित्त महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी हरिभक्त पारायण आबाबुवा गिरी, प्रसाद लांडे, लक्ष्मणराव जाधव, मदन मानवतकर, शिवाजीराव शिंदे, सुरेश शिंदे, मधुकर तावरे, राजेभाऊ चव्हाण, राजेभाऊ सोळंके, भाऊराव तटवले, अंबादास मरळ, नंदू शिंदे, अनिकेत शिंदे, सचिन चव्हाण, रोहन सोळंके आदी उपस्थित होते. पोलीस दलात आर्थिक संगनमताने संलग्नता. परभणीतील लोकश्रेयच्या कार्यकर्त्यांचा विशेष पोलीस महानिरीक्षकांना निवेदन. परभणी पोलीस दलातील काही पोलीस कर्मचाऱ्यांनी आर्थिक व्यवहार करत आपल्या सोयीनुसार एकाच ठिकाणी वर्षानुवर्षे कामकाज सुरू ठेवले असल्याचा गंभीर आरोप करत लोकश्रेय मित्रमंडळ महाराष्ट्र या संस्थेने विशेष पोलीस महानिरीक्षक शहाजी उमाप, नांदेड परिक्षेत्र यांना निवेदन सादर केले आहे.
हे निवेदन दिनांक 1 जुलै 2025 रोजी संस्थेचे अध्यक्ष सलीम इनामदार, निवृत्ती नितनवरे, अशोक उबाळे, विजय पानमुळे यांचा या शिष्टमंडळात समावेश होता. यांच्यासह कार्यकारिणी सदस्यांनी सादर केले. निवेदनातील आरोपानुसार काही पोलीस कर्मचारी गेल्या 25 वर्षापासून विशेष शाखा, LCB, passport विभाग, कंट्रोल रूम अशा विविध विभागांमध्ये फक्त आस्थापनेवर बदल्यांचे दाखले घेऊन प्रत्यक्षात मात्र एका जागेवरच कार्यरत आहेत. हे सर्व संगनमत करून आर्थिक देवाणघेवाणीतून घडत असल्याचा संशय व्यक्त करण्यात आला आहे. या प्रकारामुळे जिल्ह्यातील इतर कर्मचाऱ्यांमध्ये असंतोषाचे वातावरण आहे. आम्हीही पोलीस अधीक्षक कार्यालयात काम करण्यास सक्षम आहोत, मग आमच्याशी असा भेदभाव का, असा प्रश्न कर्मचाऱ्यांच्या वतीने उपस्थित करण्यात येत आहे. या कर्मचाऱ्यांमुळे जिल्ह्यात अवैध धंद्यांना पाठबळ मिळत असून वरिष्ठ अधिकाऱ्यांनी वेळोवेळी राबवलेल्या मोहीम फसल्याचे चित्र उभे राहिले आहे, असे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. संलग्न ठेवलेले कर्मचारी तात्काळ मूळ पदावर परत पाठवावेत आणि त्यांची पदमुक्ती करण्यात यावी, अशी मागणी सलीम इनामदार यांनी केली आहे.
परभणी पोलीस दलातील 25-25 वर्षापासून अनेक कर्मचारी संलग्नच्या नावाखाली पदस्थापनात आहेत. त्यांची तात्काळ पदमुक्त करण्यात यावे अशी मागणीचे निवेदन पोलीस महानिरीक्षक नांदेड शहाजी उमाप साहेब यांच्याकडे आज रोजी देण्यात आले. सरांनी सांगितले की कोण कोण त्याच्यामध्ये का आहे त्याची मी सखोल चौकशी करणार आहे. त्यामुळे या परिसरात पाहूया काय काय होते.
म्हणजे याच्यामध्ये सर, हे पोलीस विभागाची पदस्थापन संलग्नता आहे, नेमकं काय आहे म्हणजे?
नेमकं म्हणजे कसं आहे की जर कोणी समजा LCBला आहे, त्यांनी सायबरचं घेतलेलं आहे, तिथून बदली झाली तर सायबरमध्ये आहे तर त्यांनी लगेच पासपोर्टचं घेतलेलं आहे. पासपोर्टचं आहे तर इतर ठिकाणी म्हणजे तिथंच रमायले ते एकच जागेवर 25-25, 10-10 वर्षापासून तिथंच येते.
जागेवर, एकाच म्हणजे एकाच जागेवर त्यांची पदस्थापना.
पण फक्त दाखवले पदस्थापना आहे आणि फक्त नावाला इथं, नावाला तिथं आणि लगेच त्यांचे काम आणि ते जे पदस्थापन करते तिथे बी आर्थिक व्यवहार झालेला आहे. म्हणजे असं ते कोणी कोणाला सहन करत नाही. म्हणजे पोलीस प्रशासनाच आपण हे म्हणालो, रक्षकचे रक्षक सुद्धा भक्षक झालेले आहेत. म्हणजे सुरुवात भ्रष्टाचार पोलीस प्रशासनामध्ये सुद्धा चालू आहे. हे जी सखोल चौकशी मला खात्री आहे की उमाप साहेब हे 100% करणार आहे.
आपल्याला आमच्या न्यूज चॅनलवर जाहिरातीसाठी व आपल्या अवतीभोवती घडलेल्या घटनेची बातमी करायची असेल तर स्क्रीनवर आमचा मोबाईल क्रमांक दिलेला आहे. या मोबाईल क्रमांकावर संपर्क साधावा. व्हॉट्सअप व कॉलिंगसाठी हाच नंबर आहे. आपण पाहत राहा 24x7 Maza Maharashtra news, Parbhani. आपण जर पहिल्यांदाच आमचं न्यूज चॅनल पाहत असाल तर सर्वप्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन अवश्य दाबा, लाईक करा, शेअर करा आणि हो, कॉमेंट करायला विसरू नका. आपण पाहत राहा 24x7 Maza Maharashtra news, Parbhani. जय हिंद. परभणी शहराचे एकमेव हॉस्पिटल एम्स मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलला भेट द्या. आमचा पत्ता अपना कॉर्नर. निरोगी सुदृढ जीवन हे जीवनाचे सार. जन आरोग्य योजनेने होईल ते साकार. परभणी शहरामध्ये पहिल्यांदाच 1356 आजारांवर मोफत वैद्यकीय उपचार. आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत प्रत्येक कुटुंबाला 5 लाख रुपयांचे विमा संरक्षण आणि मूत्रपिंड प्रत्यारोपणासाठी 4.5 लाख रुपयांचे विमा संरक्षण. आता वेळ वाया न घालवता लवकरात लवकर परभणी शहराचे एकमेव हॉस्पिटल एम्स मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलला भेट द्या. आमचा पत्ता अपना कॉर्नर, परभणी. संपर्कासाठी मोबाईल नंबर 9067932903 किंवा 7776835686.